या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
तिलारी इथं मांस वाहतूक करणाऱ्या कारची अज्ञातांनी जाळपोळ केल्यानंतर दोडामार्गात तणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणी दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजप तालुकाध्यक्ष दीपक गवस, विजय कदम आणि वैभव रेडकर यांना चौघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील ट्रामा केअर युनिट, वैद्यकीय अधिकारी यांची रिक्त पदं, रक्तपेढी संदर्भात आरोग्य विभागाच्या सचिवांनी लक्ष घालावं, आरोग्य विभागाला ही आता शेवटची संधी आहे, अशा शब्दात न्यायमूर्ती एम एस कर्णिक यांनी आरोग्य विभागाला तंबी दिली आहे. देवगडात मत्स्य महाविद्यालय होण्यासाठी खास बाब म्हणून मुख्यमंत्री फडणवीस यांनी इतिवृत्ताला मान्यता दिली आहे. यामुळे हे मत्स्य विद्यालय स्थापन होण्याचा मार्ग मोकळा झालाय. मंत्री नितेश राणे यांनी सातत्यानं केलेल्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. कोणाच्या फसवणुकीचा प्रश्नच नाही, नियुक्तीपत्र खोटं नाही, व्हिसा मिळवण्यासाठी परीक्षा पास होणं आवश्यक आहे. शासनाचं ओंकार कलावडे यांनी निधी दिल्याचा गैरसमज केलाय. इथल्या मुलांनी त्यांना पैसे दिलेले नाहीत. जर्मन कराराबाबत विनाकारण बदनामी नको असं आवाहन आमदार दीपक केसरकर यांनी केलंय. दोडामार्ग शहरातील तेवीस वर्षाच्या युवकानं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पवन प्रशांत नाईक असं त्या युवकाचं नाव असून आत्महत्येचं कारण अस्पष्ट आहे. मालवण शहरातील बोर्डिंग ग्राउंड येथील कोल्ड्रिंक हाऊसमध्ये ऑनलाईन मोबाईलवर मटका जुगार खेळत असताना पोलिसांनी धाड टाकून एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलंय. यात तब्बल एकतीस हजार पाचशे सत्तर किमतीचे साहित्य आणि रोख रक्कम जप्त केली आहे. मागील विधानसभा निवडणुकीत आडाई एमआयडीसीचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवणाऱ्या आडाई औद्योगिक क्षेत्र विकास कृती समितीनं पुन्हा एकदा एल्गार पुकारण्याचा निर्णय घेतलाय. भूखंड वाटप प्रक्रिया अचानक रद्द केल्यामुळे आयोजकांचा हिरमोड झालाय. तारिस्ते गावकरवाडी इथं सामायिक घराच्या वादातून एकाच कुटुंबाच्या दोन गटांमध्ये हाणामारी झाली. या प्रकरणी परस्पर विरोधी दिलेल्या तक्रारीनुसार सहा जणांविरोधात कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. वनतारामध्ये योग्य ती काळजी घेतली जाते असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय. हत्ती विकण्याचा प्रश्नच नाही, हत्तीबाधित शेतकऱ्यांचं दुःख मी समजू शकतो. त्या हत्तींना हाताळण्यासाठीची यंत्रणा आपल्याकडे नाही, अन्यथा पर्यटन वाढीसाठी हत्ती इथंच ठेवले असते, अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. साटेलीच्या तीस वर्षांच्या प्रसाद रमेश परीट या तरुणाचं गोवा इथं हृदय विकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालंय. प्रसाद हा गोव्यात मडगाव येथील एका बँकेत कामाला होता, तर आई वडिलांचं यापूर्वीच निधन झालं. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान गोवा यांचे ओपीडी सुरू करण्याची मागणी युवा रक्तदाता संघटना सावंतवाडी यांनी केली आहे. आमदार दीपक केसरकर यांचे देव्या सूर्याज यांनी निवेदन देत लक्ष वेधलंय. बिबट्याच्या मुक्त वावरामुळे नाडण गावातील ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली आहेत. वन विभागाने या बिबट्याच्या त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होते आहे.
टेंबवली कालवी खाडीमधील कांदळवन वृक्ष तोडल्याप्रकरणी श्यामसुंदर कोयंडे याच्याविरुद्ध देवगड पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबतची तक्रार तालुकास्तरीय कांदळवन संरक्षण संवर्धन समिती अध्यक्ष जगदीश कातकर यांनी दिली आहे. गोवा बनावटीच्या दारूची बेकायदा वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर बांदा पोलिसांनी इन्सुली तपासणी नाक्यावर कारवाई केली. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल झालाय. या कारवाईत पोलिसांनी सुमारे पाच लाख पन्नास हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. गोवा सरकारनं हत्तीला आपल्याकडे ठेवावं विरोध नाही, स्थानिक शेतकऱ्यांना त्रास होऊ नये हीच अपेक्षा आहे. कर्नाटकच्या वन विभागानं हत्ती परत नेण्याबाबत तयारी दाखवली नाही, महाराष्ट्राचा प्रस्ताव मान्य केला नाही. गोव्यानं तसा प्रस्ताव पाठवला तर आनंद आहे, अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. सावंतवाडी बेळगाव या राज्य महामार्गावर सावंतवाडी कचरा डेपोच्या अलीकडे रस्त्याला मोठं भगदाड पडलंय. रस्त्याच्या बरोबर मध्यभागी आणि वळणावरच हे भगदाड असल्यानं मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र शासन बेडन युटनबर्ग जर्मनी राज्याचा करार आदर्शवत असून शिक्षण मंत्री असेपर्यंत या योजनेला गती दिली आहे. आता या योजनेस होणारा विलंब बघून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला समन्वयक म्हणून लक्ष देण्यासाठी सांगितलंय. मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनंतर योजनेला गती देता येणार आहे, अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली. माजी आरोग्यमंत्री कैलासवासी भाईसाहेब सावंत यांचे नातू आणि काँग्रेस नेते कैलासवासी विकास सावंत यांचे सुपुत्र विक्रांत सावंत यांची आरपीडी हायस्कूल शांतिनिकेतन विद्यालय आणि जे बी नाईक महाविद्यालय संचलित शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. विक्रांत सावंत यांची शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी त्यांचं अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. दोडामार्ग झुळंबेत जगातील सर्वात मोठा समजला जाणारा ॲटलास मॉथ या प्रजातीचा पतंग आढळलाय. निसर्ग अभ्यासक ओंकार गावडे, सूरज गावडे आणि विकास कुलकर्णी यांना हा पतंग दिसला. मालवणी ज्येष्ठ कवी रुजारिओ पिंटो यांना मानाचा राजधानी पुरस्कार जाहीर झालाय. कोमसापचे संस्थापक ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या हस्ते मालगुंड इथं आठ नोव्हेंबरला हा सन्मान होणार आहे. साहित्य क्षेत्रातील कामगिरीचा गौरव करण्यासाठी दरवर्षी दिला जाणारा साहित्य वलय पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस ठाणे इथं होणार आहे. या सोहळ्यात सावंतवाडीच्या लेखिका कल्पना बांदेकर यांच्या जपलाला कनवटीचा या काव्यसंग्रहाचा समावेश आहे. हत्ती हे गणेशाचं रूप आहे. गणेशाला आम्ही देव मानतो. हत्ती लोकांना भेटण्यासाठी आलेला आहे, त्याला भेटू द्या. हत्तीनं शेतीचं नुकसान केलं असलं तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल, अशी प्रतिक्रिया कृषी मंत्री रवी नाईक यांनी दिली आहे. रत्नागिरीजवळील कारवांची वाडी पारसनगर इथं आठ महिन्यांची मुलगी सतत रडत असल्यानं आईनं मुलीच्या तोंडात गोळा कोंबून तिची हत्या केली. शाहीन आसिफ नाईक असे या महिलेचं नाव आहे. देवरुख येथील सोने व्यापाऱ्याचे अपहरण करून खंडणीची मागणी केल्याप्रकरणी पोलिसांनी मंगळवारी बदलापूर इथं चौघा संशयितांना अटक केली आहे. यातील दोघे बदलापूर येथील तर अन्य दोघे संगमेश्वरमधील रहिवासी आहेत. संशयितांकडून पोलिसांनी चारचाकीसह सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.